हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रेखा स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आज आहे आपला workout चा अकरावा दिवस आणि झालेली आहे आपल्या workout ला सुरुवात झालेली आहे. तर सकाळचा टायमिंग आहे, तर आज थोडासा लेट झालेला आहे मला. आज सकाळचे नऊ वाजलेले आहेत, कारण मुलांना वगैरे क्लासला जायचं होतं, कारण मुलांचे पेपर जवळ आलेले आहेत. तर आज सर्वांचं उरकून दिलेलं आहे आणि त्यांना घराच्या बाहेर काढून देऊन सगळे घरातले म्हणजे जे काही आपले ठराविक कामं आहेत ते उरकून बाकीचे भरपूर राहिलेले आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मीही बाकीचे कामं साईडला ठेवलेले आहेत आणि आता आपण exercise ला सुरुवात केलेली आहे. तर चालायला जायचं रोज मी ठरवते की मी चालायला जाणार आहे, पण कसं आहे ना, चालायला जायला इथं कोण सोबत नाही आहे मला आणि एकटीला नाही जाऊ वाटत सकाळचं अंधाराचं, कारण दिवसभर तर काय आपण जाऊ शकत नाही, कारण ऊन खूप पडत आहे आणि जाणार तरी कुठं ना. त्यामुळे मी चालायला जायचं मला सोबत नसल्यामुळे टाळत आहे. तर बघूया, रोज ठरवते मात्र की आज जायचं आहे आणि ह्यांना बोलले तर हे काही आपल्यासोबत येत नाहीत चालायला, कारण त्यांचं कसं असतं, आम्ही दिवसभर काम करून वगैरे आलेलो आहे तर आम्हाला आराम पाहिजे. तर खरंच आहे त्यांचंही, तर आपण त्यांना काही फोर्स हे करू शकत नाही. तर जे आपल्या घरामध्ये इझी exercise आहेत त्याच मी करत असते डेली. आणि चालणं म्हणाल तर अजिबात होत नाही आहे माझं, म्हणजे बाहेर वगैरे भाजीपाला वगैरे आणायला गेले तर तेवढंच काहीतरी चालणं किंवा मुलांना सोडायला आणायला गेले तर तेवढं होतं. पण म्हणतो ना सकाळी सकाळी चालणं ते वेगळं झालं आणि हे दिवसभराचं ते वेगळं झालं. तर चला, झालेली आहे सुरुवात. आता म्हणाल तर फक्त मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे, त्यामध्ये लिंबू टाकून घेतलेला आहे. मीठ वगैरे त्या पाण्यामध्ये मी अजिबात टाकत नाही किंवा मध वगैरेही टाकत नाही, कारण मला ते आवडत नाही आणि मीठ टाकणं मला काही बरोबर वाटत नाही, त्यामुळे मी टाकत नाही. तुम्ही जर घेत असाल मध टाकून पाणी तर कोमट पाणी करा, त्यामध्ये मध टाका आणि लिंबू टाका, मीठ मात्र अजिबात टाकू नका, कारण कुठल्याही भाजीमध्ये ह्याच्यामध्ये आपण वरून मीठ टाकून खात नाही, त्यामुळं पाण्यामध्ये मीठ पिणं टाकून पिणं हे काय मला बरोबर वाटत नाही. तर बऱ्याच जणी पितात मीठ टाकून, पण तसं काय करू नका. मीठ होईल तितकं, जेवढी आपल्याला साखर घातक आहे ना तेवढंच मीठही घातक आहे. तर मिठालाही तुमच्यापासून थोडंसं लांब ठेवा. होईल तितकं आपण जोपर्यंत वजन कमी करत आहे तोपर्यंत साखरेचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण हे दोन्हीही आपल्याला कमी करायचं आहे. असं नाही आहे की फक्त गोडच खायचं नाही, जेवढं आपण गोडापासून लांब राहू तेवढंच आपल्याला मिठापासूनही लांब राहायचं आहे, तरच आपलं वजन हे पटकन कमी होईल आणि कमी दिवसामध्ये आपल्याला असर जाणवायला सुरुवात होईल. आणि असं काही नाही आहे की ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनीच या गोष्टीपासून लांब राहायचं आहे. ज्यांना वजन वाढवायचं नाही, ज्यांना दुसरे काही आजार वाढवायचे नाहीत, त्यांनीही जेवढं मिठापासून आणि साखरेपासून लांब राहील तेवढं चांगलं आहे. आणि ज्यांना हाडकुळे आहेत त्यांना वाटतं आम्हाला <laughs> exercise वगैरे करण्याची गरज नाही आहे, तर त्यांनाही exercise करण्याची खूप गरज आहे, कारण शरीर fit ठेवणं जितकं जाड माणसांना जरुरी आहे तेवढंच पातळ माणसांनाही जरुरी आहे. तर सर्वांनी स्वतःसाठी एक exercise करायला पाहिजे, दिवसातून एक तास का होईना exercise ही केलीच पाहिजे.
तर असो, जशी त्याची इच्छा आणि जशी त्याची मर्जी आहे. कारण पातळ माणसांना असं वाटतं बघा की आम्हाला अजिबात वजन वगैरे आम्हाला काय वजन कमी करायचं आहे का, पण नाही. वजन कमी करणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं fit राहणं पण महत्त्वाचं आहे. तर चला असो, तर इझी exercise मी करत आहे आज. तर पाहू शकता आज तोंडावरती माझ्या एकदम बारा वाजलेले आहेत. तर त्याचा अर्थ काय आहे ना, काल थोडीशी हार्ड exercise केल्या होत्या मी, तर त्यामुळं पोटाचा भाग जो साईडचा भाग आहे ना तो एकदम असा खूप दुखवला गेला आहे माझा. म्हणजे एकदम अशा हार्ड हार्ड exercise केल्या होत्या मी काल, तर ते खूप दुखत आहे. आणि ते दुखणं थोडंसं कमी करण्यासाठी काय केलं मी, मोहऱ्याचं तेल असतं बघा, ते थोडंसं कोमट करायचं आहे आपल्याला. exercise करून झाल्यावर किंवा एक दोन तासानं तुमचे कामं वगैरे हे झाल्यावर किंवा रात्रीचं झोपताना जर वाटतंय ना आपल्याला की आपलं अंग खूपच दुखत आहे आज, तर आजच्यापेक्षा उद्या जास्त दुखल, तर आपण काय करायचं आहे ना, जे मोहऱ्याचं तेल आहे ते गरम करायचं आहे आणि त्या ज्या ज्या ठिकाणी दुखत आहे ना त्या त्या ठिकाणी ते तेल लावायचं आणि त्याने छान अशी पाच दहा मिनटं मालिश करून घ्यायची आहे. त्यानं काय होईल ना, जे आपलं दुखणं शं शंभर टक्के दुखत आहे तर ते साठ सत्तरवरती येईल, म्हणजे आपल्याला त्याचा त्रास कमी होईल यामुळं, आणि दुसऱ्या दिवशी एक्सरसाइजमध्ये काही आपल्याला अडथळा येणार नाही. यामुळं मोहरीचं तेल आणून ठेवा घरामध्ये. मग मोहरीचे तेलानं बघा काही दुखत असलं ना तर त्या ठिकाणी लावून चोळलं ना की खूप आराम पडतो. तर तुम्हीही नक्की घरामध्ये आणून ठेवा. आणि जर वाटलं आपल्याला की आज खूप हार्ड exercise झालेली आहे, उद्या त्रास होईल आपल्याला, तर त्यांना आपण मालिश करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आता आपण वळूया एक्सरसाइजकडे. तर तुम्ही पाहिलेलं आहे मी एकदम साध्या साध्या सिंपल सिंपल exercise करत असते, पण खूप प्रभावी आहेत ह्या exercise. तर पाहू शकता हे आता सुरुवातीला बघा मी जेव्हा exercise करत होते तेव्हा हा पाय माझा असा एकदम म्हणजे आपल्या हे ना हाताच्या बाजूला येत नव्हता, म्हणजे असं सरळ व्हायचा थोडासा. पण आता बऱ्यापैकी exercise करून करून सवय झालेली आहे, तो पाय आपला एकदम असा बाजूबाजूला जायला सुरुवात झालेली आहे. तर पाय असा आपल्याला एकदम आहे कमरेच्या भागापर्यंत म्हणजे साईडला गेला पाहिजे पाय, आपल्याला ते समोर नाही ठेवायचा. आणि माझा आता सध्या बऱ्यापैकी जात आहे. एकीकडचा तर म्हणेल जे पाय आहे तो पूर्णपणे जात आहे, पण एक थोडासा <laughs> त्रास देत आहे, तो काय आणखीन जात नाही. पण जोपर्यंत आपले पाय एकदम असे साईडला जात नाहीत तेव्हाच आपल्याला ते एक्स एक्सरसाइजचा असर जाणवायला सुरुवात होईल. तर ती एक्सरसाइजमध्ये आपल्याला होल्ड करायचं आहे, ह्या पायावरती धरून त्या पायावरती धरून निदान तुम्ही पंधरा सेकंद जरी होल्ड केलं ना तरी बास आहे दोन्हीकडनं, कारण सुरुवातीला आपल्याला तसं करायचं आहे. आणि ही exercise तर कोणाला माहीत नाही, सर्वांनाच माहीत आहे. या एक्सरसाइजमध्ये आपल्याला जे म्हणतो पंजेनं टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. झालं तुम्हाला शक्य तुम्ही पंजांना करा, नाही झालं शक्य तर माझ्यासारखं तुम्ही टाचांना करू शकता किंवा जिथपर्यंत तुमचा हात पोहोचेल तिथपर्यंत करायचं आहे. आणि ही आहे exercise आपल्याला ही exercise मी शंभर वेळा केलेली आहे. ह्या एक्सरसाइजनं जो साईडचा फॅट भाग आहे, फॅट आहे, जो हाताचा भाग आहे, जो मांड्याचा भाग आहे तो पूर्णपणे कमी होण्यास मदत होते. तर फास्ट आपल्याला रिझल्ट पाहिजे असेल तर exercise ही आपल्याला तशाच करायला पाहिजेत आणि प्रामाणिकपणे करायला पाहिजेत. नुसतं उपाशी राहून exercise करण्याला काही अर्थ नाही. जे एक्स उपाशी जर राहिलं तर काय होतं बघा, आपण आपलं शरीर वीक होतो, आणि हाडं आपले मजबूत राहत नाहीत. तर आपल्याला फक्त शरीरावरचं फॅट घालवायचं आहे, हाडं मात्र आपली मजबूत करायची आहेत. हाडं मात्र आपली व जेव्हा आपण exercise करू तेव्हाच आपले हाडं मजबूत होतील आणि जो एक्स्ट्राचा फॅट आहे तो निघून जाईल. आणि जर उपाशी राहिलं तर ते बघा एकदम उपयोग नाही आहे त्याचा. जर आपण परत खायला चालू केलं तर बरोबर आपलं वजन नंतर वाढायला सुरुवात होईल. त्यामुळं जेवण मात्र आपल्याला अजिबात कमी करायचं नाही आहे. कमी म्हणजे एकदम असं बंद, आपलं कसं असं ठरलेलं असतं, वजन कमी करायचं म्हणलं की आपण उपाशी राहू. आपण राहून राहून किती दिवस उपाशी राहणार आहे तुम्हालाही माहीत आहे. जास्तीत जास्त दोन किंवा तीन दिवस. मग दोन तीन दिवसामध्ये आपल्याला नाही फरक जाणवला की असं वाटतं नाही बाबा आता काय आपल्या शरीरावर अजिबात फरक नाही जाणवत, तर आपण आता खायला चालू करू. तर ते दोन दिवस उपाशी राहिलो तर राहिलो तर दुपटीनं आपण ज्या दिवशी खायला सुरुवात केली त्या दिवशी दुपटीनं खातो आणि काहीही खातो. तर त्यामुळं अजिबात उपाशी राहायचं नाही. फक्त जे खातोय ना घरातलंच खायचं आहे. फक्त जे खातो ना त्या त्याचं फक्त आपल्याला पोर्शन कमी करायचं आहे. म्हणजे दोन भाकरी खात असाल तर एक भाकरी खा, दोन चपाती खात असाल तर एक भाकरी, दोन चपा दोन खात असाल तर एक चपाती खा. असा आहार आपल्याला कमी कमी करायचा आहे, एकदमही कमी करायचा नाही. तुम्ही मग भात खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, जे तुम्हाला आवडेल ते खा, फक्त कमी कमी खा हेच म्हणेल मी. कारण मीही तेच करत आहे. मी चहा वगैरे खारी टोस्ट अजिबात सोडलेलं नाही आहे. कारण आपण आत्ता सोडू आणि नंतर खायला सुरुवात केली की ते म्हणतो ना तीन तेरा आणि नऊ बारा सगळं वापस, मग त्याचा काही उपयोग होणार नाही. नंतर आपण खायला सुरुवात केलं की आपलं वजन ती तेजीनं वाढायला सुरुवात होईल. मग ह्या यामध्ये काय होईल, थोडं थोडं वजन थोडंसं स्लो कमी होईल पण होईल आणि प्रामाणिकपणे होईल, कारण कुठलीही न चिटिंग करता होईल. तर त्यामुळं याच पद्धतीनं वजन आपण मी तर कमी करत आहे. याच पद्धतीनं मी कुठलाही आहार सोडलेला नाही आहे. मी सकाळचाही एक टाईम चहा घेत असते आणि चार वाजता चहा घेत असते. पण exercise नंतर ठरलेल्या वेळेमध्ये एक तास किंवा दीड तास किंवा सव्वा तास अशी exercise करत आहे आणि डेली करत आहे. Exercise मात्र अजिबात मी चुकवत नाही. दोन तीन दिवस सुरुवातीला मी दुपारच्या वेळेत exercise केली तर दुपारच्या वेळेस काय होत होतं ना, मला खूपच आळस येत होता. तर त्यामुळे मी आता दुपारची exercise बंद केलेली आहे आणि होईल तितका वेळ वेळ काढून सकाळी सर्वांचं उरकून आठ नऊ किंवा सात साडेसात या टायमातच exercise मी करायला सुरुवात केलेली आहे. तर आज थोडासा वेळ झाला होता मला, तर आज मी नऊ सव्वा नऊला exercise ला सुरुवात केली होती. तर बरोबर साडेदहापर्यंत मी exercise केलेली आहे. तर आज पूर्ण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप माझ्या शरीरावर त्याचा ताण आलेला होता, माझ्या तोंडावरती दिसत असेल तुम्हाला, खूप त्रास होत होता मला exercise करायला. पण तरीही मी ज्या काल exercise केल्या मला जाणवलं की या exercise नं माझ्या शरीरावरती खूप असर झालेला आहे. त्या exercise मी आज आज मुद्दाम निवडल्या, कारण ज्या शरीर exercise नं आपलं अंग जास्त दुखत आहे तीच exercise आपल्या शरीरावरती जास्त काम करत आहे, त्यामुळं आपलं अंग दुखत आहे. आणि ती जर exercise तुम्ही रोज रोज केली तर तुमचं अंग फक्त ज्या दिवशी पहिल्या दिवशी दुखतो, दुसऱ्या दिवशी दुखतो, पुन्हा नंतर सवय झाली त्या exercise की की अजिबात अंग वगैरे आपलं दुखत नाही आहे.
आणि ही exercise तर बघा मी झोपून करत आहे. बऱ्याच exercise अशा आहेत की आपण पडल्या पडल्याही करू शकतो. तर आजच्या बऱ्यापैकी exercise तशाच आहेत की मी झोपल्या झोपल्या करत आहे, पडल्या पडल्या करत आहे. आणि या exercise नं ना जो आपला साईडचा फॅट आहे, जो पोटावरचा फॅट आहे, जो फॅट आहे, जो आपल्या थाईवरचा म्हणजे मांड्यावरचा फॅट आहे, हे सगळं फॅट कमी होण्यास मदत होत आहे. आणि ही exercise पडल्या पडल्या आपण करू शकतो. तर कमीत कमी आपल्याला साठ ते सत्तर वेळा ही exercise करायची आहे. तर मी बघा शंभर शंभर वेळा करत आहे, पण त्यामधले तुम्हाला थोडे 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 क्लिप्स जोडून जोडून मला टाकायला लागतात. त्यामुळं मी काय तुम्हाला एक एक ते सव्वा तासाची exercise काही दाखवू शकत नाही. त्यामुळे मी थोडं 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 करून पाठ दाखवत असते तुम्हाला. जी मी आता exercise करत आहे त्या exercise नं पूर्ण पोटाचा भाग आहे, जो साईड्स फॅट आहे आपला, तो फॅट एकदम असं खिचल्या जात आहे. जो पाहू शकता जो मांड्याचा भाग आहे तोही खूप खिचल्या जात आहे. तर त्यामुळं जेवढं आपल्याला म्हणतो ना मांड्या आपण चालताना बघा एकमेकाला असं घासल्यासारखं होतात, तर त्यांना आता उन्हाळ्याचा तर खूप त्रास होतो. तर सुरुवातीला आपण जर ह्या अशा हार्ड हार्ड exercise जर केल्या तर खूप आपल्याला छान मदत होईल. आणि नंतर मग थोडंसं सक थकल्यावानी झालं होतं मला आणि शंभर वेळा करूनही झालं होतं. तर मग तर तेच पाय आपल्या वरती केले आणि या या आकारामध्ये आपल्याला इथं होल्ड करायचं आहे. निदान पंधरा सेकंद करा, वीस सेकंद करा, जशी तुमची कॅपॅसिटी आहे तसं तुम्ही करू शकता, कारण तुमच्या शरीरावरती आहे, तुम्ही किती करू शकता, काय करता तुम्हाला माहीत आहे. तुम्हाला त्रास व्हायला लागला की लगेच आपलं खाली जायचं आहे की तुम्हाला जायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की नाही मी करू शकते तर तुम्ही माझ्यासारखं होईल तितकं होल्ड करू शकता. तर मी ते वीस सेकंद होल्ड केलेलं आहे आणि ही exercise आपल्याला तीस कमीत कमी तीस वेळा तरी करायची आहे. त्यानंतर हे झालं की मग आता पोटाचा भाग कमी करण्यासाठी तर त्याच आपल्याला अँगलमध्ये हे करायचं आहे. दोन पाय तसेच ठेवलेले आहेत मी, फक्त आपल्याला मान उचलून हात उचलून बघा सुरुवातीला आपली मान अजिबात उचलत नाही, तर हात जसे मी घेत आहे ना त्या हातानं वरती हात घ्यायचे, मूठ दाबायची हाताची, म्हणजे दोन्ही एकमेकाला असे घट्ट हाताने पकडायचं आणि फोर्स लावून वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं उचलेल तेवढं, असं काही जरुरी नाही की माझं जेवढं उचलतंय तेवढंच उचलायला पाहिजे, नाही, कमी उचलत असेल तर तुम्ही कमीही उचलू शकता. माझंही सुरुवातीला अजिबात मान वगैरे काही उचलत नव्हती आणि एवढा त्रास होत होता, एवढा त्रास होत होता तुम्हाला सांगायलाच नको. तर त्यामुळे जेवढं तुमचं अंग उचलतंय, जितकं तुमचं वय आहे बघा, काही जणांना शक्यही नाही ही exercise करणं, तर ज्यांना शक्य नाही त्यांनी करायचीही नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करू शकता. तर ती exercise झाली, नंतर आपण ही ही exercise करायची आहे. ही exercise आपल्याला मी साठ वेळा केलेली आहे ही exercise. वाटलंच तर तुम्ही माझ्यासारखं जेव्हा हात वर कर करू शकता किंवा असं कमरावरती हात देऊनही ही exercise आपल्याला करायची आहे. ह्या exercise नं काय होतं, जो साईडचा भाग आहे, जो मांड्यांचा भाग आहे, याचा फॅट कमी व्हायला खूप मदत होते आणि जो पोटाचा भाग आहे तोही खूप मदत होतो. बघा स्त्रियांना आता सध्या खूप आजार स व्हायला सुरुवात झालेली आहेत. काही काही थोडे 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 तर तुम्ही अशा exercise करा आणि जे काय आजार आहेत ते तुमचे नक्कीच बरे होणार आहेत. यामधून वजन तर कमी होईलच, पण आपण मेंटली खूप fit होणार आहेत. तर नक्की सर्वांनी आता यांना exercise करायचे आहेत. आपण जाळ्या जळमटं घरामधले काढतो, पण शरीरावरचे अजिबात अजिबात सगळं काढायला विसरून गेलेलो आहे. तर आता वेळ आहे, तर आपण सर शरीरावर जे आपल्या जाळे जळमटं जमा झालेले आहेत ते काढायला सुरुवात करायची आहे. आणि एकदम घरात राहून आपल्याला कुणालाही रुपया द्यायचा नाही, घरामध्ये बसूनच इझी इझी exercise आहेत. तर नक्की ट्राय करा आणि नक्की तुमचंही वजन करा. तर चला इथंच मी आता व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ मात्र आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करायचा आहे. ज्या मैत्रिणींना गरज आहे त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. आणि मी वजन कमी करायला सुरुवात केलेली आहे, तुम्हीही माझ्यासोबत वजन नक्की कमी करायचं आहे. तर आपलं नवीन चॅनल आहे, नक्की ताईंना सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला सांगायला विसरतच जाऊ नका. आणि मीही वजन कमी करताना काय काय काळजी घेतलेली आहे, ज्या ताईंना वजन केलेलं आहे तेही मला सांगायला विसरू नका, कारण तुमच्यामुळं मला नक्कीच असेल तुमच्याकडनं काय शिकाय शिकण्यासारखं तर मी नक्कीच शिकण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या असेल काही माझ्या अंमलात आणण्यासारखं काही चुकत असेल तर नक्की सांगायचा मला प्रयत्न करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.